नमस्कार मंडळी, मी SURAJ PATIL आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक खास व्लॉग कैलास मंदिराच्या अद्भुत प्रवासाचा. मित्रांनो, तुम्ही कैलास मंदिरापर्यंत कसा प्रवास कराल या कैलास मंदिराबद्दल संपूर्ण माहिती व या मंदिराचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही बसने प्रवास करणार असाल तर जवळच्या शहरातून औरंगाबादपर्यंत तुम्ही आरामदायक बसने एलोरा केव्सजवळ पोहोचू शकता. जर तुम्ही ट्रेनने येणार असाल तर देशातील अनेक मुख्य शहरांमधून औरंगाबादसाठी थेट ट्रेन सेवा उपलब्ध आहे. औरंगाबाद स्टेशनहून तुम्ही स्थानिक टॅक्सी किंवा बसने एलोरा caves गाठू शकता. जर तुम्ही एरोप्लेनने प्रवास करणार असाल तर औरंगाबाद देशांतर्गत विमानसेवेने सहज पोहोचता येते. औरंगाबाद विमानतळावरून एलोरा केव्ह फक्त तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या व्लॉगमध्ये मी स्वतःचा अनुभव, प्रवासांचे सुंदर दृश्य आणि कैलास मंदिराची अवर्णनीय भव्यता दाखवली आहे. जर तुम्हाला भारतातील ऐतिहासिक वारसा, प्राचीन स्थापत्यकला आणि साहसी प्रवासात रस असेल तर हा व्लॉग नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
तर आता आपण एलोरा caves पाहतोय. तर इथे तिकीट्स आहे. जर आपण इंडियन सिटीजन किंवा आपल्या इंडिया कंट्रीच्या जे साईडचे देश आहेत त्यांना सगळ्यांना पर पर्सन चाळीस रुपये आणि जर फॉरेन सिटीजन असेल तर त्यांच्यासाठी सिक्स हंड्रेड. तर तिकीट काढल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं टोकन दिलं जातं. मला वाटतं जेव्हा एंट्री हां एंट्री जेव्हा होईल आपली तेव्हा हा टोकन टाकल्यानंतर एक पर्सन आतमध्ये जातो. तर आम्ही सहा तिकीट काढले, सहा जण आहोत. तर आता बघूया आपल्याला एलोरा caves कसं पाहायला मिळत आहेत ते. आपण एलोरा केव्समध्ये एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला कैलास मंदिराचं दर्शन होईल. तर हा मंदिर म्हणजे जसं आजचा आर्ट आर्किटेक्चर आहे की आपण खालून वरपर्यंत मंदिर कोरतो किंवा एखादी इमारत बांधतो, पण ह्या कैलास मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर पूर्ण वरून खालपर्यंत कोरत गेले. म्हणजे आत्ताचे जे सिव्हिल इंजिनियर हे करू शकत नाही ते तेव्हाचं आर्किटेक्चर लोकांनी कसं कशा प्रकारे पॉसिबल केलं. माझ्या मते जेवढं मला माहिती आहे हे एक काही दोन शतक लागले होते या मंदिराला बनवायला. तर आता आपण जवळ जाऊन पाहूया. मित्रांनो, सध्या आपण आलो एलोरा केव्सच्या आतमध्ये, कैलास मंदिराच्या आत. आता प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला लक्ष्मीची मूर्ती पाहायला मिळेल. त्या लक्ष्मीच्या मूर्ती आपण बघाल, खाली कमल आहे, तर साईडला दोन मोठे हत्ती आहेत, वर दोन मोठे हत्ती लक्ष्मीजींना स्नान करतायत. तर आता पुढे जाऊन पाहूया आपल्याला काय काय बघायला मिळते. कैलास मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रथम लक्ष्मीजींचं दर्शन झालं. त्यासोबत आपण डाव्या साईडला आलं तर ही मूर्ती कोणाची आहे, तर ही भग्न अवस्थेत असलेली मूर्ती हत्तीची आहे. या मंदिराच्या दोन्ही साईडला दोन हत्ती होते जे सध्या भग्न अवस्थेत आहेत. ही हे कैलासमंदिर द्रविड शैलीचं उदाहरण आहे. त्याचबरोबर आता आपण जे मंदिर बघतोय या मंदिराच्या आसपासला जो दगड आहे हा चाळीस हजार टन दगड काढून हा मंदिर बनवला गेला आणि आतापर्यंत कोणालाच ह्याचा शोध लागला नाही की हा चाळीस हजार टन दगड या आसपासच्या एरियात कोणालाच मिळाला नाही. मित्रांनो, आपण मंदिराच्या पहिल्या फर्स्ट फ्लोअरवर, मगाशी होतो ग्राउंड फ्लोअरवर. फर्स्ट फ्लोअर हा मंदिर आहे जिथून आपण महादेवाच्या पिंडीचं दर्शन करू शकतो आणि या गाभाऱ्यात आपल्याला नंदीची एक मूर्त पाहायला मिळेल. हे तुम्ही पाहू शकता. इथून थांबा एक मिनिट, इथून किती भव्य आणि दिव्य हा मंदिर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन महादेवाचं दर्शन घेणार आहोत. तर सध्या आपण कैलास मंदिराच्या आतमध्ये आहोत. तर बघायला भेटेल पूर्ण थंड वातावरण आणि खूप मोठा असा सभामंडप आहे आणि समोरच आपल्याला महादेवांची मूर्ती, खूप मोठी मूर्ती अशी पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, आपण एलोरा caves बघायला आलो होतो, तर कैलास मंदिर बघितला, खूप सुंदर वाटला आणि खरंच खूप अविस्मरणीय कलाकृती आहे. तर आता आपल्याकडे टाईम नाही, तर सध्या आपण भद्रा मारुती टेम्पल करून देवगिरी किल्ला करायचा ठरवलं. तर एकच आपण एलोरा केव्सची एकच कैलास मंदिर जे मुख्य आकर्षण आहे ते बघून आपण इथून जाणार आहोत. तर बघू नेक्स्ट टाईम जर परत कधी येणं झालं तर या सर्व लेण्या करण्याचा प्रयत्न करू. सध्यासाठी धन्यवाद. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमचा अभिषेकचा चेहरा उन्हात काला पडलेला आहे, थकला आहे. तर चला भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.